भारत मातेच्या रक्षणाकरिता अहोरात्र आपल्या रक्ताचे पाणी करून वेळ आल्यास आपल्या जीवाची आहुती देणारे आर्मीचे तीन जवान Mumbai च्या रस्त्यावर आपल्या न्यायाच्या हक्कासाठी भीक मागत असल्याची शर्मनाक बाब समोर आली आहे. अंगात आर्मीची वर्दी आणि एका हातात भारताचा राष्ट्रध्वज तर दुसऱ्या हातात भिकेचे कटोरे घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकावर व Mumbai च्या रस्त्यांवर धुळे जिल्ह्यातील दोन व वाशिम जिल्ह्यातील एक आर्मी जवान आपल्यावर शासनाच्या वतीने झालेल्या अन्यायाबाबत न्याय मिळावा याकरिता चक्क भीक मागत असल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे यातील एक चंदू चव्हाण नामक जवान हा 2016 मध्ये झालेल्या सर्जिकल स्ट्राईकमधील असून याने आपल्या देशाच्या संरक्षणात 4 महिने पाकिस्तानातील कारागृहात यातना सोसल्या असल्याची आपबीती चंदू याने प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केली.
जे जवान आपल्या भारत मातेच्या रक्षणाकरिता आपल्या प्राणाचीही आहुती देण्याकरिता मागेपुढे पाहत नाहीत, तेच जवान आज Mumbai च्या CST railway स्थानकाबाहेर चक्क भीक मागत असल्याचे इथे दिसून येत आहे. नेमकं त्यांच्यावर ही आलेली वेळ काय सांगत आहे, नेमकं ही वेळ त्यांच्यावर कशामुळे आली आणि काय आहे त्याच्या मागचं कारण, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा, आज तुम्ही CST railway स्थानकाच्या बाहेर ज्या प्रकारे हातात एक कटोरं घेऊन फिरत आहे, काय नेमकं याच्या मागचं कारण आहे?
कारण एकच आहे सर, आपली जिवंत मीडिया आहे ती गुम झालेली आहे, त्यांची तलाशमध्ये निघालेलो आहे. आणि कारण एक नाही आहे, असंख्य कारणं आहेत. मी पाकिस्तानाहून 4 महिने यातना सहन केल्या, देशासाठी यातना सहन केल्या आणि आज मी कटोरा घेऊन भीक मागतोय. प्रधानमंत्री साहेबांना जेव्हा विचारायला जातो तेव्हा माझ्या 15 महिन्याच्या बाळाला आणि माझ्या पत्नीला डिटेन करून पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं जातं. आपले अमित शहाजी येतात, जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा ते चाळीसगावला येतात आणि मला धुळ्यामध्ये डिटेन केलं जातं. अरे तुम्ही पडता का बरं? जवाना न्याय विचारतो, तुम्हाला न्याय मागतोय. आणि इथं आज नाही आलो आहे मी. आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्र्याची शपथ घेत होते, इथं बी आलो होतो, 100-100 पोलीस माझ्या मागं लावलेले यांनी, डिटेन करताय ते. अरे बोलायला का घाबरतायत तुम्ही? मी तोच सैनिक आहे जो देशासाठी रक्षण करतो आणि आज मी कटोरा घेऊन न्यायाची भीक मागतोय. आज आपल्या देशामध्ये किती जवानांना पोटावर लात मारली गेली, किती जवानांना घरी पाठवलं, त्याचा आकडा संसदमध्ये सरकार का सांगत नाही आहे? आज तुम्हाला माहीत नाही सर, आपण रक्षण तर करतो, पण जेव्हा सेवेमधून बरखास्त केलं जातं, डिसिप्लिनच्या नावाने अधिकारी एकतर्फा कारवाई करून जेव्हा घरी पाठवतात तेव्हा जवानाला जीवन जगण्याचा अधिकार नसतो, तो एक आतंकवादी होऊन जातो. कशा पद्धतीने ते बी सांगतो तुम्हाला. जेव्हा सेवेमधून बरखास्त केलं जातं, त्याच्या नेर पोलीस स्टेशनला तिथं व्हेरिफिकेशन जातं की याला सेवेमधून आम्ही टर्मिनेट केलं आहे, म्हणजे त्याला देशामध्ये नोकरी तर मिळणारच नाही, राज्यात बी नाही, आणि त्याला कंपनीमध्ये सुद्धा जॉब मिळत नाही, कारण की तो टर्मिनेट जवान आहे. पण पाकिस्तानाहून J&Kमध्ये कारवाया करणारे आतंकवादी जिवंत पकडल्यावर त्यांना नोकरी मिळली जाते, ते राजनेता बी बनता, त्यांना सर्व गोष्टी फॅसिलिटी सरकार देते. पण आज देशाचाच सैनिक देशद्रोही होऊन जातो. हा सर्वात शोकांतिका आहे. आणि जेव्हा मी हे प्रश्न विचारायला जातो, आपली नॅशनल टेलिव्हिजन चॅनल दाखवायला तयार नाही आहे. म्हणून यांची तलाशमध्ये निघालेलो मी. प्रधानमंत्री साहेबांच्या बी आणि महाराज आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बी तलाश अभियानमध्ये मी निघालेलो आहे. आणि आमच्या सोडून हे बघा, हे BSFचे जवान, आमची मागणी तरी काय? सेवा से निकाले गए जवानों का संसद में आकृत प्रस्तुत हो, सजा या जांच के दौरान ऑडिओ व्हिडिओ रिकॉर्डिंग हो, म्हणजे चुकीच्या पनिशमेंट अधिकारी देणार नाही, जेणेकरून बिना पेंशन निकाले गए जवान को परिवार पालन पोषण के लिए दूसरी सरकारी का नोकरी का प्रावधान हो. तुम्ही आतंकवाद्यांना नोकऱ्या देऊ शकतात, त्यांना J&Kमध्ये कारवाया करून त्यांना जिवंत झाल्यावर समर्पण केल्यावर सत्कार करू शकतात. मग आम्ही सैनिक देशाचं रक्षण करून आमचं शोषण तर अधिकारी करतात, पण त्यानंतर त्याचा बी जादा शोषण आमचं केव्हा होतं, जेव्हा आम्ही घरी येतो. आमच्या पाहण्याचा दृष्टिकोन एक आतंकवादीसारखा होऊन जातो लोकांचा. आम्हाला देशात नोकरी मिळू शकत नाही. हे दुःख आहे मला सांगताना, वेदना होतात. आणि हे गलत सजा के मामलों के लिए जांच समिती स्वतंत्र हो, कारण की तेच अधिकारी पनिशमेंट देतात आणि तेच समिती राहतात, कुठं न्याय भेटणार आहे? म्हणून आर्मी ॲक्ट 1950ची पुरी जानकारी त्याला द्यायला पाहिजे की बाबा मिलिटरीचे कानून हे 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 ॲक्ट आहे, हे समजायला पाहिजे त्याला. आणि अधिकारीद्वारा शोषण रोखा जाय. AFT आमचं मिलिटरीचं एक कोर्ट असतं, आर्म फोर्सेस ट्रिब्युनल कोर्ट, त्याच्यामध्ये तेच अधिकारी राहतात ज्यांनी आम्हाला पनिशमेंट दिली राहते, तेच आमचं अधिकारी कोर्टमध्ये केस लढतात आणि त्यांचंच पॅनल राहतं. आणि आपल्या मिलिटरीच्या कोर्टामध्ये आम्हाला न्याय भेटत नाही. म्हणून त्याच्यामध्ये एक सिव्हिल स्टाफ हो ताकी निपक्ष जांच हो सके, या आमच्या मागण्या आहेत. पण सरकार तरी बी बेबस लाचार झालं. मी 11 वर्ष सेवा करून देशाची, देशामध्ये दुश्मन देशामध्ये तो सर्जिकल स्ट्राईकच्या नावाने आज राजनीती होते. आणि मी तोच सैनिक आहे जो पाकिस्तानामध्ये देशासाठी 4 महिने यातना सहन केल्या. 1 मिनिटनी तब्बल मी 3 महिने 21 दिवस सजा काटली. पण आज मला दुःख आहे की मी पाकिस्तानमध्ये शहीद झालो असतो तर मला हे आज हे त्रास झाला नसता. माझा आज मुलाचा बड्डे वाढदिवस आहे, 2 वर्ष झाले मुलाला, पण आज मी इथं न्यायासाठी उपोषण करतोय. उपोषण हे आपलं राज्य सरकार काय सांगतं, हे केंद्राचं मॅटर आहे. वार केंद्राचं मॅटर केंद्रामध्ये जातो. मी लखनौमध्ये भीक मागितली, रक्षामंत्रीलाही भेटलो, पत्र दिलं, दुरून हाय हॅलो नमस्ते करके पडून गेला. मी अशा कोणत्याच नेत्याला भेटलो नाही ज्याला भेटलो नाही, पत्रव्यवहार केले. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, गृहमंत्री, रक्षामंत्रीपासून तमामांना पत्रव्यवहार केले, पण हे सर्व गुमशुदा झालेले. म्हणून हे फक्त राजनीती करतात जवानांच्या नावावर. म्हणून मी हे यूट्यूब चॅनलला खोललं होतं, तर यूट्यूब चॅनलला बी दाबलं जातं, चंदू चव्हाण 123. तिथं बघा किती दिवसापासून व्हिडिओ टाकतोय, पण कोणी बघत नाही आहे. म्हणून यांची तलाश अभियानमध्ये मी लागलोय. म्हणून मी ते बी लिहिलंय, हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश है, जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है, मर्द नेता की तलाश में निकला हूँ.
तुम्ही हातामध्ये राष्ट्रध्वज घेऊन आज या ठिकाणी वनवन फिरत आहात. काय तुमच्यासोबत घटना घडलेली आहे?
ही न्याययात्रा आहे सर. माझं नाव शिवप्रसाद पाटील. मी कापडण्या गावाचा, धुळे जिल्हा माझा गाव आहे, म्हणजे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचा रहिवासी. मी हे राजनाथ सिंग आणि अमित शहा यांचं फलक लावून जो फिरतो आहे की माझ्यावर मोठं संकट त्यांनी आणलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला परिवाराला बरबाद झालो आहे मी, कारण मी 2003मध्ये CRPFमध्ये 29 बटालियनमध्ये 2003पासून कार्यरत होतो. तर 2007मध्ये मला टर्मिनेशन केले गेलेलं आहे. 2007पासून मी हायकोर्ट, किंवा IGP DIGP जे काही प्रोसिजर होती ती पूर्ण केलेली आहे. त्याच्यात मला म्हणजे वकील जे आहेत ते अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार ते पण मॅनेजमेंट झालेले आहेत तिकडे, त्याच्यामुळे मला न्याय मिळाला नाही आणि मला असं यांनी मोलमजुरी करण्यासाठी प्रवृत्त केलेलं गेलं.
हे बघा सर, आम्ही एक नाही. हे बघा, माणूस दिसतोय का? हा बिचारा हातमजुरी काम करतो, गटरीचं सुद्धा काम करतो. त्याचा मुलगा कॅन्सरमध्ये मरून गेला. हा इथंच आहे, Mumbai मध्येच घुमतोय, पण त्याच्याजवळ यायला पैसा नाही आमच्याजवळ. पीडित जवानांचं असं दुःख आहे सर, रिटायर जे सोल्जर असतात त्यांचं एक पेमेंट जरी छोटं मोठं कमी झालं तर पूर्ण संघटना तयार होऊन जातात. पण एक जवान जो पीडित असतो त्याला न्यायासाठी दर्दची टोकरी खावं लागतं. कोणती संघटना तयार नाही. आम्ही हिंदू नाहीत का? आम्ही का पाकिस्तानी होतो, बांगलादेशी होतो का? आम्ही न्याय मागतोय सर, न्याय देऊ शकत नाही रक्षामंत्री तर त्यांनी राजीनामा देऊन द्या. आपले देवेंद्र फडणवीस साहेब हे नेता बनता ना, हे सांगता की आमच्याजवळ या, आम्ही न्याय देऊ तुम्हाला. आणि जेव्हा यांच्याकडे जातो हे डिटेन करता, या आदेश देता, जाओ इनको पकडो. हे काय खिलवाड नाही तर काय? आज देशाचा जवान भीक मागतोय, उद्या जनता भीक मागेल, लक्षात.
आज CST railway स्थानकाच्या बाहेर या ठिकाणी दपडी हातात घेऊन आणि गळ्यात सैनिकों की मांग अशा प्रकारे घेऊन आहेत. कुठून आलात तुम्ही आणि काय?
मी वाशिम जिल्ह्यामधून आलेलो आहे. माझं नाव अमोल कुमार सुखदेव भालेराव आहे. मी फर्स्ट महार रेजिमेंटचा जवान आहे. मी 9 जानेवारी 2004ला महार रेजिमेंट सेंटर सागरला भरती झालेलो आहे आणि मी सैन्यात पाकिस्तान बॉर्डरला कार्यरत असताना माझ्या अधिकाऱ्यांनी सुट्टीवर आल्यानंतर मला फरार घोषित केलं आणि त्याच्यामुळे नंतर परत वापस घेतलं नाही आणि आजपर्यंत मला फरार घोषितच करून ठेवलं आहे 2007पासून. आणि माझ्याकडं माझं I card पण आहे आणि सर्वच आहे ते डॉक्युमेंट, लिव्ह सर्टिफिकेट वगैरे. आणि त्याच्यानंतर मी युनिटला जातो, त्या युनिटला म्हणतात तू फरार आहे. मग फरार आहे तर माझ्यावर जी कंपोनंट ऑथॉरिटी आहे, जी उच्च अधिकारी आहे, ती प्रॉपर कारवाई का करत नाही? प्रॉपर कारवाई करून मला जर त्यांनी युनिटमध्ये घेतलं असतं तर माझी नोकरी वाचली असती, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं नसतं. त्याच्यामुळं मी न्यायाची भीक मागत फिरत आहे आत्तापर्यंत. 2017ला मी जास्त त्याच्याकडे चकरा मारल्यानंतर 2017ला त्यांनी मला शोकॉज दिलं आणि शोकॉजला मी उत्तर दिल्यानंतर त्यांनी मला हे पण नाही सांगितलं तुला काढलं की अजून नोकरीवर सेवेत आहे. मग ज्यावेळेस मी RTI टाकतो, मला तर रिप्लाय देत नाही, पण माझी आई ज्यावेळेस RTI टाकते त्याच्यामध्ये ते सांगतात की तुमच्या मुलाला डिसमिस फ्रॉम सर्व्हिस केलेलं आहे 2017ला.
हे न्यायात मैदानाला बसलेलो आहे, आम्ही उपोषण करतोय बऱ्याच दिवसापासून. मी पहिले बी उपोषण केलं होतं, इथं आलो होतो जेव्हा मला सर्व्हिसमधून काढलं तेव्हा हे गृह सचिवालयमध्ये घेऊन गेले. ते म्हटले की बाबा हे केंद्राचं मॅटर आहे. अरे केंद्राचं मॅटर आहे. मग त्यानंतर मी केंद्र सरकारपाशी गेलो, आझाद मैदानला गेलो, नंतर Delhi ला बी गेलो. Delhi ला काय म्हणता, 10 दिवस पहिले तुम्ही आंदोलनाला द्या आणि त्यानंतर तुम्हाला 2 तासा 2 वेळेस भेटेल, 2 सेक्शन असतील, 10 ते 11, 11 एक तारीख 1 वाजेपर्यंत आणि 2 ते 5 वाजेपर्यंत. एका स्कूल कॉलेज चालू आहे का? एक लोकतंत्राचा गळा घोटता आहे.
कुठलेही कारण न दाखविता नोकरीमधून बरखास्त करणे म्हणजेच रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करून एका प्रकारे या जवानांना प्रशासनाच्या वतीने असो अथवा सेनेच्या वतीने आतंकवादी घोषित करण्याचा एक षडयंत्र जणू रचला असल्याचे यांनी आपल्यावर आपबीती CEN न्यूजशी बोलताना सांगितलेली आहे. नेमकं यावर आता केंद्र प्रशासन असेल अथवा राज्य प्रशासन काय गांभीर्याने दखल घेऊन काय यांचा मार्ग सोडवते याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी Pratik Kurekar, CEN news, Mumbai.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।